फाटलेलं आभाळ जिथे जाईल तिथं पाणी. कुठे कोणाचं घर वाहून गेले तर कुठे कोणाची सगळीची सगळी जमीन. पोटात अन्न आहे पण उद्याची शाश्वती नाहीये आणि डोक्यावर आज छप्पर नाहीये, उद्या असेल का नाही माहीत नाही. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली. मागच्या 2 आठवड्यापासून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस कोसळतोय, पण या पावसानं हाहाकार उडवलाय तो या आठवड्यात. आता घटस्थापनेपासून मराठवाडा, सोलापूर, उत्तर प्रदेश इथं पावसानं धुवा प्रचंड उडवलेला आहे आणि प्रचंड एक मोठं नुकसान केलेलं आहे. आता एखादा दुसरा दिवस पावसाने जर उघाड दिली, पण 26 तारखेच्या रात्रीपासून पावसाचा कहर पुन्हा सुरू झालाय. आता सकाळपर्यंत पाऊस उघडेल अशी एक अंदाज एक हवालदिल झालेला होता. आता शेतकऱ्यांना होता, पण तेही अंदाज खोटा ठरवत पावसानं सकाळपासून आणखी जोर पकडलेला दिसतोय. त्यानंतर धाराशिव, सोलापूर, हिंगोली, जालना, नांदेड, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पुन्हा मुसळधार पावसाला एक सुरुवात झालेली आहे. आता कुठे मदत पोहोचायला सुरुवात झाली होती, सावरायला जरा वेळ मिळत होता, अशातच पाऊस पुन्हा सुरू झाल्याने आणखी नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आता त्यात Super Typhoon Ragasa या चक्रीवादळाबद्दल सुद्धा सातत्याने बातम्या येत आहेत. चक्रीवादळ नेमकं कुठपर्यंत पोहोचलं आहे, तिथे काय नुकसान केलं आहे, ते महाराष्ट्रावर परिणाम करू शकतं का? आता महाराष्ट्राला या चक्रीवादळाचा धोका किती आहे, पुढच्या 5 दिवसाचं हवामान अलर्ट आहेत का, हे समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मागचे 2 दिवस पावसानं काहीसा दिलासा दिला होता, पण आता महाराष्ट्रात विशेषतः हा मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. आता धाराशिवमध्ये ज्या भूम आणि परांडाला पावसाचा सर्वाधिक फटका बसला होता, तेथेच पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. आता मागच्या आठवड्यात ज्या भागामध्ये पाऊस झाला नव्हता त्या भागात सुद्धा आता पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व दूर पाऊस पडत नसला तरी पैठणमध्ये मुसळधार पावसाला एक मोठी सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी पुन्हा पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पाण्याची पातळी वाढल्याने अनेक धरणामधून विसर्ग सुरू झालाय. थोडक्यात काय तर परिस्थिती ही पुन्हा एक गंभीर होण्याच्या पातळीवर आहे आणि पुन्हा परिस्थिती हात बाहेर जाण्याची आहे. आता त्यात मराठवाड्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आता हवामान खात्याने या पावसाबद्दल आधीच अंदाज नोंदवला होता, पण या आधीच पावसाचा फटका बसलेला असताना पुन्हा सुरू झालेल्या या पावसाने आणि नुकसान होणार का असं वाटत आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्रात हा एवढा पाऊस पडतोय याचं कारण आहे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली कमी दाबाचं क्षेत्र. आता या कमी दाबाच्या क्षेत्राचा जोर उतरणार का असा प्रश्न असतानाच सातत्याने चक्रीवादळाच्या बातम्या पुन्हा येत आहेत. म्हणजेच Super Typhoon Ragasa हे चक्रीवादळ मागच्या काही दिवसापासून सातत्याने बातम्यांचा विषय बनलेला आहे आणि तुम्ही न्यूजवर पाहिले सुद्धा असेल.
आता प्रशांत महासागरामध्ये तयार झालेलं हे चक्रीवादळ फिलिपिन्समध्ये धडकलेलं तेव्हा 3 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर तैवानमध्ये 14 जणांचा मृत्यू झालाय, तर मध्ये 100 पेक्षा जास्त लोक जखमी झालेले आहेत. आता या जोरदार पाऊस, जवळपास 4 फूट उंचीच्या लाटा आणि वाऱ्यांचा प्रचंड वेग यामुळे हे चक्रीवादळ मोठं नुकसान करत आहे. आता या चक्रीवादळाला आजवरच सगळ्यांना मोठी चक्रीवादळ असं सुद्धा म्हणलेलं आहे. आता हे चक्रीवादळ जाता चीनकडून व्हिएतनामकडे सरकत आहे. त्याचा प्रभाव काहीसा कमी होत असला तरी त्यामुळे होणारं नुकसान मात्र मोठं आहे. आता मित्रांनो, आणखी काही एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच हे चक्रीवादळ भारताला धडकणार का असं उत्तर नेहमी आपल्याला पाहायला मिळतंय. पण ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुपर टायफून रागासा भारताला धडकला नसलं तरी त्याचा प्रभाव भारतावर आणि महाराष्ट्रावर जाणवू शकतो. याआधी म्हणल्याप्रमाणे महाराष्ट्रात एवढा पाऊस पडतो याचं कारण आहे बंगालच्या उपसागरातील तयार झालेला कमी दाबाचं क्षेत्र. आता त्याला आपण कमी दाबाचा पट्टा म्हणू शकतो. आता या सुपर टायफून रागासाचा परिणाम भारताला न धडकताही बंगालच्या उपसागरात आणखी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण करण्यात होऊ शकतो, ज्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पुन्हा वाढू शकतो. त्यात चक्रीवादळाच्या प्रभावामुळे हे कमी दाबाचं क्षेत्र आणखी ताकदवार असलं तर पावसाचं प्रमाण आणखी वाढू शकतं. म्हणजेच आतापर्यंत जसा जसा पाऊस पडला तसा किंवा त्यापेक्षा जोरदार पाऊस महाराष्ट्रात पडण्याची शक्यता आहे. पण अर्थातच चक्रीवादळाचा परिणाम बंगालच्या उपसागरात दिसून आला तर हे चक्रीवादळ भारताला थेट धडकणार नसलं तरी पण या चक्रीवादळाचा जोर कायम राहिला तर निश्चितपणे भारतावर आणि महाराष्ट्रावर प्रभाव पाडू शकतं. पण यासाठी चक्रीवादळाची पुढची दिशा आणि वेग हे महत्त्वाचं ठरतील. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, पुढचे 5 दिवस महाराष्ट्र कसा आहे आणि कुठे पाऊस पडणार आहे, तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 27 सप्टेंबरला कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रातला घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आता या उर्वरित महाराष्ट्रातला पावसाचा येलो अलर्ट आहे, पण थोडक्यात 27 तारखेपासून महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे. खास करून मराठवाड्यात आणि कोकण किनारपट्टीवर विजांच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. आता मित्रांनो, त्यानंतर 28 सप्टेंबरला नाशिकच्या घाटमाथा, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आता नाशिक, संभाजीनगर, सातारा, कोल्हापूर, घाटमाथा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उर्वरित महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट आहे. आता या अंदाजानुसार मराठवाड्यातला पाऊस किंचित कमी होणार असला तरी मुंबई, ठाणे, रायगड या भागात रेड अलर्ट आहे आणि या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता विदर्भाच्या काही जिल्ह्यामध्येही विजांच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. म्हणजेच काही दिवस महाराष्ट्रभर पावसाचा एक थैमान सुरूच राहणार आहे आणि आपल्याला महापूर पाहायला मिळणार आहे.
आता गेल्या 29 सप्टेंबरला काही भागात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता या दिवशी पालघर आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. परंतु तर मुंबई, ठाणे, पुण्याचा घाटमाथा आणि रायगड जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीवर उत्तर महाराष्ट्रामधले जिल्हे पुणे नगर, छत्रपती संभाजी, कोल्हापूरच्या घाटमाथा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आता मराठवाड्यात आणि काही दक्षिण महाराष्ट्राला ग्रीन अलर्ट असल्याचं पावसापासून काही विश्रांती मिळू शकते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस विदर्भाकडे सरकत जाईल. सोबतच कोकण आणि मुंबईमध्येही मुसळधार पावसाला सुरुवात होईल का? जिल्हे वगळता 29 तारखेलाही पावसाचा जोर कायम असणार आहे. आता मित्रांनो, यानंतर 29 सप्टेंबरला पावसापासून उघडीचं मिळेल अशी एक आशा आहे आणि पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा, कोल्हापूरचा घाटमाथा, बुलढाणा, अकोला, भंडारा, नागपूर, वर्धा या भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता बाकी सगळ्यात महाराष्ट्रात ग्रीन अलर्ट असल्याचं हा दिवस दिलासा देणारा ठरू शकतो. म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्यात या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मित्रांनो, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा घाटमाथा येथे येलो अलर्ट आहे. सोबतच संपूर्ण विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित महाराष्ट्राला मात्र ग्रीन अलर्ट आहे. आता यावरून काय लक्षात येतं तर सध्याच्या ज्या मराठवाड्यातील जी पावसाची भीषण फटका बसलेला आहे तेथे अजून 2 दिवस हे जोरदार पाऊस पडणार आहे आणि त्यानंतर मराठवाड्यातल्या पावसाचा जोर नक्की कमी होऊ शकतो. आता मित्रांनो, मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकणासाठी पुढचे 2-3 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्या ठिकाणी मुसळधार किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर या भागामध्ये पावसाचे सततधार पाहायला मिळू शकतात आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा सलग 3 दिवस पावसाचा मोठा जोर पाहायला मिळेल. त्यानंतर पाऊस काही प्रमाणात ओसरू शकतो, पण पुढचे काही दिवस आणि पुढचे 5-6 दिवस पावसाचा जोर विदर्भात मात्र कायम राहणार आहे. थोडक्यात महाराष्ट्रासाठी पुढचे 5-6 दिवस हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस काहीसा ओसरू शकतो असं सांगण्यात येत असलं तरी टायफान रागास हा बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण करणार का, त्याचा महाराष्ट्राच्या हवामानावर किती परिणाम होणार यावर सगळं अंदाज अवलंबून असणार आहे. आता सध्या तरी सगळ्यात मोठा चक्रीवादळाचा महाराष्ट्राला तेवढा फटका बसला नाही आणि मराठवाड्यात आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठा फटका आपल्याला या वादळाचा पाहायला मिळणार आहे का, हे आपल्याला या ठिकाणी येणाऱ्या 2-3 दिवसात पाहायला मिळणार आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या भागातील पावसाची स्थिती काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्व व्हिडिओज पाहण्यासाठी लोकमंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.